नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे नांदेड येथील डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षकागृहांचे नूतनीकरण लोकार्पण सोहळ्याची. पाहूया सविस्तर. नांदेड महानगरपालिकेच्या वतीने नूतनीकरण करण्यात आलेल्या डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहांचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. यावेळी खासदार अशोक चव्हाण, खासदार रवींद्र चव्हाण, खासदार अजित गोपछडे यांची विशेष उपस्थिती होती. श्री गुरु गोविंद सिंगजी स्टेडियम परिसरातील डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षकागृहात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
महानगरपालिकेच्या वतीने नांदेडमध्ये हे शंकरराव चव्हाण सभागृह याचं नूतनीकरण करण्याचा आणि त्यातून त्याचं उद्घाटन करण्याचा मनोदय हा आयुक्त महापालिका यांच्या वतीने व्यक्त करण्यात आला होता आणि त्यामुळे असं लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये या सभागृहाचं आज पुनर्लोकार्पण ज्याला म्हणू ते करण्यात आलेलं आहे. अति सुंदर प्रेक्षागृह झालं आहे. साधारण 850-900 क्षमता असलेलं हे अद्ययावत असं वातानुकूलित सभागृह झालेलं आहे. नांदेडवासियांची गरजही होती, ते चांगलं मेंटेन व्हावं अशी आमची भावना आहे. नांदेडच्या वैभवामध्ये भर टाकणारी वास्तू अगोदर होतीच, पण ते अद्ययावत झाले हे लोकांसाठी अतिशय चांगली बाब आहे.
गेल्या 20 वर्षापूर्वी आपण या ठिकाणी नाट्य संमेलन घडवलं होतं आणि नांदेडकरांना फार मोठी मेजवानी होती. तेव्हापासून असं काही घडलेलं नाही. तर
आता राजकीय नाटकं चालूच असतात, बाकीचे नाटक करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
साहेब, तुम्ही बोलताना एक चांगल्या भावना व्यक्त केल्या. सर्व राजकीय नेते जे आहेत ते विकास एकत्र आले, मात्र नांदेडच्या प्राधिकरणावर राष्ट्रवादीचे आणि शिवसेनेचे आमदार आरोप केले जाते.
नाही, आरोप करण्याचा प्रश्न कुठे आहे? असं आहे, मतभिन्नता असू शकते ना. विकासात्मक कामासंदर्भामध्ये वेगवेगळी मतं असू शकतात. त्यात व्यक्तिगत काय याच्यामध्ये? असं आहे, विकास शेवटी विकास साध्य झाला पाहिजे हा आहे आणि विकास साध्य करताना जी लोकशाही मार्गाने ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या झाल्या पाहिजे अशी अपेक्षा आहे.
साहेब, नांदेड जिल्ह्यातील बोगस डांबरी रस्त्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अनेक ठिकाणचे रस्ते हाताला
मग कारवाई करावी ना. ज्या ठिकाणी असं दिसत नाही त्या ठिकाणी चौकशी करून कारवाई झाली पाहिजे.
सर, डीपी प्लॅन की प्राधिकरण?
काय मी म्हणून डीपी प्लॅन म्हणलो, डीपी प्लॅन तर आवश्यकच आहे ना. प्राधिकरण करा किंवा न करा हा विषय नाही आहे. डीपी प्लॅन हा विषय सर्वस्व वेगळाच आहे. डेव्हलप नियोजन कुठल्याही गोष्ट करताना त्याचा एक आराखडा करावा लागतो आणि डीपी डेव्हलपमेंट प्लॅन हा नियोजनाचा भागच आहे. त्यामुळे डीपी प्लॅनचा आणि प्राधिकरणाचा संबंध तसा नाही आहे. Thank you.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.